राजकीय निर्णय चुकतात तेव्हा बसतो पराभवाचा धक्का. 2019ला sopal यांचा तर 2024ला raut यांचा चुकला अंदाज. जेव्हा राजकारणातले निर्णय चुकतात तेव्हा पिछाडीवर जावेच लागते. अनेक वेळा संधी साधू rajkaran यशस्वी होतं आणि अनेक वेळा ते अपयशीही ठरतं, याची प्रचिती बार्शी तालुक्यातील sopal आणि raut या दोन्ही मातब्बर राजकीय नेत्यांना आलीच आहे. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. ऐन वेळेला केलेला पक्षबदल मतदारांना आवडत नाही आणि मग निसटत्या मतांच्या पराभवाने घायाळ होण्याची आणि यशाने हुलकावणी देण्याची वेळ येते. ऐनवेळीचा पक्षबदल sopal आणि raut या दोघांनाही तसा प्रतिकूल ठरला. आता चर्चा करू 2019च्या निवडणुकीची. विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम सुरू झालेला. निवडणूक पूर्व 3-4 महिन्यात sopal यांच्या पक्षबदलाचे वारे वाहू लागलेले. 1999 साली शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झालेली. त्या अगोदर सुद्धा 15 वर्षाच्या राजकारणात sopal यांच्यावर शरदनिष्ठ अर्थात शपक्ष असाच शिक्का. त्यानंतर 2009ची निवडणूक अपक्ष लढवली तरी पुन्हा पवार आणि राष्ट्रवादीला साथ दिलेली. त्यामुळे sopal यांच्या निर्णयाबाबतची उत्सुकता ताणली गेलेली. पण राज्यातलं वातावरण तसं भाजप शिवसेना युतीला अनुकूल झालेलं. बार्शी विधानसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेच्या कोठ्यातली. प्रतिस्पर्धी raut राज्यातलं भाजपा सरकार लक्षात घेऊन 2017 साली भाजपवासी झालेले. पण बार्शी विधानसभा मतदारसंघाची जागा भाजपाच्या वाटेची नव्हतीच. अर्थात चतुर चाणाक्ष sopal यांनी राष्ट्रवादी सोडली आणि ती शिवसेनेत गेले. शिवसेनेनेही त्यांना मनापासून स्वीकारलं. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची जोरात सभा झाली. sopal यांच्या मी ती ऐतिहासिक गटार शोधत होतो या मिश्किल वाक्याला पब्लिक हसलं, पण ठाकरेंची ती जंगी सभा sopal यांना विजयापर्यंत नेऊ शकली नाही. आश्चर्यकारकरित्या अपक्ष उमेदवार राजाभाऊ raut यांनी आपला करिश्मा दाखवला. राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत केलेले पक्षांतर नाही म्हणले तरी मतदारांना रुचले नाही. sopal यांचा 3000 मतांनी पराभव झाला. अर्थातच sopal यांचा राष्ट्रवादी सोडण्याचा निर्णय चुकला असेच म्हणावे लागेल. इतिहासाची पुनरावृत्ती होत असते असे म्हणतात. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. आता चर्चा 2024च्या विधानसभा निवडणुकीची. 2019 साली अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेले raut राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आले तरी भाजपाशीच प्रामाणिक राहिले. raut यांनी भाजपनिष्ठा दाखवली आणि त्यांनी अगदी 5 वर्ष भाजपा सत्तेवर आली नाही तरी भाजपासोबतच राहायचं अशी मनाची तयारी केलेली.
ऑपरेशन लोटस फळाला आलं. राज्यात भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं. पुन्हा हे सरकार महायुतीचं झालं. raut यांना भाजप निष्ठेचे मोठे बक्षीसही मिळाले. त्यांनी तालुक्यासाठी मागितलेल्या प्रत्येक विकास कामाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भरघोस विकास निधी दिला. विकास कामांचा धडाका सुरू झाला. 4000 कोटींचा विकास निधी मिळाला. 2024ची विधानसभा निवडणूक जाहीर झाली. सर्व बार्शीकर मतदारांच्या मनात raut आणि भाजप हे समीकरण पक्कं रुजलेलं होतं. खुद्द raut यांनीही छाती ठोकपणे मी भाजपाचाच उमेदवार असे जाहीरपणे सांगितलेलं आणि ऐनवेळी त्यांनी भाजपाऐवजी महायुतीचाच घटक पक्ष असलेल्या शिंदे सेनेतून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. raut यांना मशालीला उत्तर धनुष्यबाणच देईल असं वाटलं, पण 17 सालापासून भाजपा निष्ठा असलेल्या raut यांचा हा निर्णय बार्शीकर मतदारांना रुचला नाही, भावला नाही. सेना सुप्रीमो शिंदे साहेब यांची भगवंत मैदानावर विराट सभा झाली. लाडक्या बहिणीचे आशीर्वाद लाभतील असे सर्वच raut निष्ठांना वाटले. 2019च्या इतिहासाची पुनरावृत्ती झाली. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. ऐन वेळेचा पक्षबदल मतदारांना आवडत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं, नव्हे तर त्यावर शिक्कामोर्तब झालं. raut यांचा 6472 मतांनी पराभव झाला. जशी sopal यांची 2019च्या निवडणुकीनंतरची मंत्रिपदाची संधी हुकली, तशीच 2024च्या निवडणुकीनंतर सुद्धा raut यांची मंत्रिपदाची संधी हुकली. राजकारणातले निर्णय आणि अंदाज चुकतात तेव्हा काय होतं याची प्रचिती 2019 आणि 2024च्या निवडणुकीत दोन्ही नेत्यांच्या समर्थकांना आली. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. आता नेते मंडळींना थोडंसं कटू वाटेल आणि समर्थकांनाही आवडणार नाही, परंतु पक्ष आणि गॉडफादर जेव्हा कोणताही नेता बदलतो तेव्हा जनतेच्या मनातला त्या नेतृत्वाबद्दलचा आदर आणि प्रेम नाही म्हणलं तरी कमी होतं. नेत्यांना असं वाटत असतं की आपण म्हणजेच पक्ष असं समर्थक कार्यकर्ते मानतात, पण तसं नसतं. काही कार्यकर्त्यांच्या मनात पक्ष आणि नेत्याचा गॉडफादर यांच्याबद्दलही मनात प्रेम असतं आणि केवळ जनतेच्या विकासासाठी असं गोंडस नाव देऊन ज्या वेळेला पक्षबदल केले जातात तेव्हा ते अनेक समर्थकांना आवडत नाहीत. त्यांच्याही मनामध्ये आपला नेता पक्ष बदलू आहे, स्वार्थासाठी कुठेही उड्या मारतो असं इम्प्रेशन तयार झालेलं असतं. त्यामुळे पक्ष आणि गॉडफादरवर प्रेम करणारे काही समर्थक मनापासून काम करत नाहीत आणि त्याचाच फटका मग नेते मंडळींना बसतो असं मला वाटतं.
मला वाटतं जेव्हा नीती चुकते तेव्हा नियती नाराज होते. कॅबिनेट मंत्रिपद दिलेल्या राष्ट्रवादीला सोडण्याची sopal यांची नीती नियतीला आवडली नाही आणि 4000 कोटींचा विकास निधी देणाऱ्या भाजपाला सोडून raut यांनी शिंदेसेना जवळ केली हे नियतीला आवडलं नाही. sopal आणि raut यांचे हे दोन निर्णय अर्थात ऐनवेळीच्या पक्षबदलाचे निर्णय योग्य होते का अयोग्य याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.